प्रभाग बावीस मध्ये भाजप उमेदवाराच्या मुलाला काँग्रेस उमेदवार कुणाल गायकवाड यांनी पैसे वाटप करताना रंगेहात पकडलं. या घटनेनंतर सोलापुरात खळबळ उडाली आहे. या प्रकरणी आता राष्ट्रवादी अजित पवार गटाचे कार्याध्यक्ष जुबेर बागवान यांनी प्रतिक्रिया दिली आहे. बघा काय म्हणाले बागवान.
प्रभाग क्रमांक बावीस इथे गुंडगिरीच्या माध्यमातून पैशाचा आमिष दाखवण्याचं काम त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते हे करतोय करतायत आणि मी तुम्हाला या पुराव्यानिशी आजच्या या पत्रकार परिषदेमध्ये तुम्हाला दाखवू इच्छितो. हे बघा, भाजपाचा काळा कारभार प्रभाग क्रमांक बावीस मध्ये पैशाचा त्या ठिकाणी वापर आणि दादागिरी प्रभाग क्रमांक बावीस मध्ये भारतीय जनता पार्टी हे करत आहे. शहर मध्य विधानसभेचे आमदार देवेंद्र कोटे यांचा हे कारभार मी परत एकदा तुम्हाला दाखवू इच्छितो. या राज्याचे मुख्यमंत्री व गृहमंत्री यांना मी विनंती करतो, लोकशाही पद्धतीने निवडणुका पारदर्शकपणे त्या ठिकाणी झाले पाहिजे. देवेंद्र दादा कोटेंना सुद्धा विनंती करतो की तुम्ही जनतेला असं पैशाचा आमिष व गुंडगिरी दादागिरी हे थांबवावी. जनतेने आता ठरवलेलं आहे की आता या ठिकाणी भारतीय जनता पक्षाला हद्दपार केल्याशिवाय जनता स्वस्थ बसणार नाहीये. कारण सत्तावन्न ते अठ्ठावन्न ठिकाणी भारतीय जनता पक्षाने आयात उमेदवारांना त्या ठिकाणी उमेदवारी दिलेली आहे. प्रभाग क्रमांक बावीस भारतीय जनता पार्टीचा कारभार. भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांना मी सांगू इच्छितो, तुम्ही पैशाच्या बळावर जनतेला विकत घेऊ शकत नाही. पैशाच्या माध्यमातून तुम्ही मतदारांना विकत घेऊ शकत नाही. तुमच्या पक्षामध्ये, भारतीय जनता पक्षामध्ये अठ्ठावन्न आयात उमेदवारांना उमेदवारी दिली गेलेली होती आहे. स्थानिक कार्यकर्ते व पक्षनिष्ठ निष्ठावंत कार्यकर्त्यांना डावलून अठ्ठावन्न आयात उमेदवारांना भारतीय जनता पक्षाने उमेदवारी दिलेली आहे. असा पैशाचा भडीमार त्या ठिकाणी भारतीय जनता पक्ष करत आहे. प्रभाग क्रमांक बावीसच्या माझ्या जनतेला मी या ठिकाणी आवाहन करतो, तुम्हाला हात जोडून विनंती करतो, पैशाला बळी पडू नका, या गुंडगिरीला बळी पडू नका. तुम्हाला जर पैशाची आमिष कोणी देत असेल तो तर तुम्ही निवडणूक निर्णय अधिकारी यांना तुम्ही ज्यांना तक्रार करा किंवा संबंधित पोलीस चौकीमध्ये जाऊन तुम्ही त्यांच्या विरोधात आपण ज्यांना तक्रार नोंद करावी.